आज बनवूया ओल्या हळदीचं मस्तपैकी चटकदार लोणचं. आता सगळ्यात आधी तर हळद व्यवस्थित धुवून साल काढून घ्यायची अशा प्रकारे. नंतर तुम्हाला हव्या त्या आकारात हे चिरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर आपण मिरची देखील याच प्रकारे चिरून घेणार आहोत आणि यानंतर कढईमध्ये स्क्रीनवर दाखवलेले जे सर्व स्पायसेस आहेत ते टाकायचे आहेत आणि अगदी कमी गॅसवर तीन ते चार मिनटं हे व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. आता तीन ते चार मिनिटांनी या दालचिनीचा तुकडा टाकून हे मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये तेल गरम करून आपली जी हळद होती, मिरची आणि लसूण जे आहे ते परतवून घेतलेलं आहे. नंतर गार झाल्यावर यात उरलेला मसाला, हळद, तिखट, हिंग, लिंबाचा रस असेल, विनेगर, मीठ हे सर्व टाकून आपलं चटकदार असं झटपट होणारं ओल्या हळदीचं लोणचं तयार आहे. आता स्वच्छ असलेल्या बरणीत भरून ठेवा. Take care, bye.